खाली पूर्ण बिल्डिंग खाली आहे, फक्त एखाद दुसरा रहिवासी आहे आणि ते रहिवासी जे तिथे राहतात ते ह्या जी प्रोसेस आहे त्याला अडथळा निर्माण करत आहेत ॲक्च्युली बघायला गेलं तर.
नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
एका कुटुंबाच्या विरोधामुळे 31 कुटुंबाचे आयुष्य अडचणीत. अंबरनाथ पूर्वेतील नवरेनगर परिसरात वसलेल्या गगनगिरी सोसायटीमधील इमारत क्रमांक 38 आणि 29 ही धोकादायक स्थितीत असल्याने अंबरनाथ नगर परिषदेच्या बांधकाम विभागाने ती तत्काळ रिकामी करण्याचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम 1965 अंतर्गत कलम 1995 नुसार ही नोटीस बजावण्यात आली असून संबंधित इमारतीबाबत दिनांक 29/8/2019 रोजी स्ट्रक्चर अभियंता श्री अतुल कुर्तडकर यांनी सादर केलेल्या स्ट्रक्चर ऑडिट अहवालानुसार सदर इमारत कोणत्याही क्षणी कोसळू शकते असे स्पष्ट करण्यात आले आहे.
ॲक्च्युली आमच्या सोसायटीचं नाव आहे श्री गगनगिरी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आणि मी त्या सोसायटीमध्ये चेअरमन आहे. ॲक्च्युली आमच्या सोसायटीला नगरपालिकेकडनं धोकादायक इमारत अशी नोटीस आलेली होती. त्यानंतर आम्ही जी सरकारी नियमानुसार जी रिडेव्हलपमेंटची जी प्रोसेस असते ती आम्ही लिगली प्रोसेस जी आहे ती सगळं वकिलांशी बोलून वगैरे सगळी आम्ही प्रोसेस कंप्लीट केलेली आहे आणि आता आम्ही फक्त रिडेव्हलप कधी होतं ह्याची वाट बघतो आहे. सोसायटी पूर्णतः खाली झालेली आहे. ॲक्च्युली धोकादायक म्हटल्यानुसार सोसायटीची जर का तुम्ही पाहणी केली असेल तर पूर्ण लिकेज, परत वरनं सगळं सीलिंग वगैरे सगळं खाली पडलेलं आहे. मागे त्यानुसार एक दोन जे लोक तिथे रहिवासी राहत होते तर त्यांच्या घरामध्ये सुद्धा सिलिंग पडलेलं होतं आणि त्यामुळे त्यांना भरपूर त्रास झालेला आहे. थोडक्यात ते बचावले ह्यातला असा प्रकार आहे आणि त्यांनी त्यानुसार कंप्लेंटसुद्धा नगरपालिकेमध्ये आणि पोलीस स्टेशनला वगैरे अशा केलेल्या होत्या. तर आता जर का बघायला गेलं तर आम्ही फक्त रिडेव्हलपमेंट प्रोसेस जी आहे त्याच्यासाठी फक्त वेट करत आहोत, बाकी काही नाही. नगरपालिकेकडनं जेव्हा नोटीस वगैरे आली त्याच्यानंतर आमचं इलेक्ट्रिसिटी वगैरे कटिंग झालेलं आहे, त्यामुळे कोणी सध्या तिथे राहू शकत नाही. पण मुद्दाम करून त्यांनी एखाद दोन जे रहिवासी आहेत त्यांनी मुद्दाम करून स्वतःचा ताबा तिथे सोडलेला नाही असं दाखवत आहे, पण बघायला गेलं तर प्रत्यक्षित बघायला गेलं तर तिथे कोणीही राहत नाही आणि ते मेन म्हणजे आम्हाला अडथळा निर्माण करतात ते की रिडेव्हलपमेंट प्रोसेससाठी ते मध्ये मध्ये काहीही उगाचच अडचणी बोलतो ना आपण, त्या निर्माण करायचा ते नेहमी आणि आवर्जून प्रयत्न करत आहे.
नगर परिषदेने वेळोवेळी इमारत रिकामी करण्यास सांगितले असले तरी या इमारतीत राहणाऱ्या 32 पैकी एकाच कुटुंबाने रिडेव्हलपमेंटला विरोध दर्शवला आहे. त्यामुळे उर्वरित 31 कुटुंबीय मोठ्या अडचणीत सापडले आहेत. बहुसंख्य रहिवासी सध्या भाड्याच्या घरामध्ये राहत असून सततचे भाडे भरणे त्यांना आर्थिकदृष्ट्या परवडत नसल्याची व्यथा त्यांनी व्यक्त केली आहे.
होता म्हणून मी खाली केला रूम रॉयल पार्कला भाडे देऊन 12,000 रुपये 3 वर्षापासून मी राहतो आहे. नुकसान माझा होतो आहे, त्याला काय करायचे आहे? तो स्वतःच्या फायद्यासाठी बाकी लोकांना एवढा एक माणूस बोलतो काय आम्ही रहिवासी, मग आम्ही 32 लोक 31 लोक काय बाहेरचे हे आहे का? आम्ही लोक कोण? आम्ही गगनगिरीचे ओरिजिनल रहिवासी.
रहिवासी फक्त दोनच तिथे 32 फ्लॅट आहे. 32 फ्लॅटपैकी फक्त दोन लोक तिथे अवेलेबल आहेत. आम्ही 30 लोक त्याच्या
बाहेर आहेत आम्ही. आणि
सध्या स्थानिक प्रशासनाकडून या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन रिडेव्हलपमेंट प्रक्रियेला गती देण्याची गरज असल्याचे मत रहिवाशांनी व्यक्त केले आहे.
समस्या सोसायटीच्या लोकांनी बरीच सांगितली. स्ट्रक्चरल ऑडिट, नगरपालिकेचं लेटर, या बऱ्याच समस्या आहेत. या समस्यावर उपाय हाच आहे की नगरपालिकेला आम्ही विनंती करतो मुख्याधिकाऱ्यांना की त्यांनी आमची बिल्डिंग लवकरात लवकर डिमॉलिश करावी आणि आम्हाला न्याय द्यावा.
आमची मागणी एकच की जवळजवळ आमची ही जी सगळे 30 लोक आहेत, आज सगळे 30 लोक 5 वर्षापासून बाहेर पडलेले आहेत आणि आज ती लोक भाड्याने घर घेऊन म्हणजे आज त्यांची परिस्थिती नसताना आज त्या ठिकाणी ते भाडं भरत आहे. जर रिडेव्हलपमेंटला जर विकासकाला इमारत खाली करून दिली तर विकासक आमच्या सगळ्या लोकांना निश्चितपणे भाडं सुरू करू शकेल.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.